शाळेच्या बाथरूममध्ये रक्ताचे डाग होते म्हणून मासिक पाळीच्या संशयावरनं चौदा ते पंधरा वयोगटातील तब्बल बारा विद्यार्थिनींचे कपडे उतरवून शाळेने तपास केला. अहो, हे अतिशय क्रूर आहे.
शहापूरमधील आर एस दमानिया इंग्लिश स्कूलमध्ये एक अत्यंत धक्कादायक आणि निंदनीय प्रकार समोर आला आहे. शाळेच्या स्वच्छतागृहात रक्ताचे डाग आणि पॅड आढळल्यानं संतप्त झालेल्या मुख्याध्यापिकेने पाळी आलेल्या विद्यार्थिनीला शोधण्यासाठी अनेक विद्यार्थिनींची आंतरवस्त्रे काढून तपासणी केली होती. मासिक पाळीच्या संशयावरून शाळेच्या व्यवस्थापनाने दहा ते बारा विद्यार्थिनींना त्यांची आंतरवस्त्रे काढून तपासणी केल्याचा गंभीर आरोप पालकांनी केला. या प्रकारानंतर आता अनेक स्तरातून संताप व्यक्त केला जात आहे. मुख्याध्यापिकेने केलेल्या घृणास्पद प्रकाराबद्दल काही विद्यार्थिनींनी पालकांना सांगितल्यावर बुधवारी सकाळी पालकांनी शाळेत धाव घेतली आणि मुख्याध्यापिकेला जाब विचारला. संस्थाचालक येईपर्यंत पालकांनी शाळेतच ठिय्या दिला. पालक मुख्याध्यापिकेविरोधात प्रचंड संताप व्यक्त करत असताना पोलीस तेथे पोहोचले आणि त्यांनी तातडीने मुख्याध्यापिकेला पोलीस ठाण्यात आणलं.
नाही, तुमच्या पण भावना मिळणार होत्या का कुठेतरी तुमची नाही, तुमची भ्रष्ट झाली.
काय तुमची असं नाही करायला पाहिजे.
तुमचं नाही, भ्रष्ट झाला तुम्ही या मिनिटाला.
तुम्हाला पण मुली आहे. हे बघा, तुम्ही तुम्हाला मुलगी असेल ना,
तुम्ही ही ही वाईट कृत्य करायचंच नव्हतं. कसं काय तुम्ही बोलला का अशी साडी वर करून का?
तुम्ही तुम्ही चेक करा ना, आले की नाही चेक करा.
नाही, चुकीचं वागलेलं आहे तुम्ही, पूर्ण चुकीचं वागलेलं आहे. आता हा सगळा स्टाफ
खूप चुकीचं आहे तुमचा, पण चुकीचा केलं.
शाळेच्या बाथरूममध्ये रक्ताचे डाग होते म्हणून मासिक पाळीच्या संशयावरून चौदा ते पंधरा वयोगटातील तब्बल बारा विद्यार्थिनींचे कपडे उतरवून शाळेने तपास केला. हे अतिशय क्रूर आणि मुलीच्या आत्मसन्मानावर घाला घालणारं कृत्य आहे, असं भाजप नेता चित्रा वाघ यांनी म्हटलं आहे.
शहापूरच्या दमानिया इंग्लिश school नंबर शाळेमध्ये अतिशय घृणास्पद आणि संतापजनक अशी घटना घडली आहे. शाळेच्या बाथरूममध्ये रक्ताचे डाग होते म्हणून मासिक पाळीच्या संशयावरनं चौदा ते पंधरा वयोगटातील तब्बल बारा विद्यार्थिनींचे कपडे उतरवून शाळेने तपास केला. अहो, हे अतिशय क्रूर आहे आणि मुलींच्या आत्मसन्मानावर घाला घालणारं कृत्य आहे. मासिक पाळी आली म्हणजे काही गुन्हा नाही, पण रक्ताचे डाग आढळले म्हणून शाळेकडून ही क्रूरतेची परिसीमा गाठणं म्हणजे अतिशय लज्जास्पद अशी बाब आहे.
घडलेली ही घटना केवळ अमानवी नाही तर थेट स्त्रीत्वाचा आणि विद्यार्थिनींच्या आत्मसन्मानाचा भयानक असा अपमान आहे. शाळा म्हणजे विश्वासाचं, संरक्षणाचं ठिकाण असायला हवं, पण या घटनेनंतर या विद्यार्थिनींसाठी शाळा म्हणजे भीती, लाज आणि मानसिक छळाचा अड्डा बनलाय. या घटनेबाबत संबंधित मुख्याध्यापकांवर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला असं समजतंय. याशिवाय जे जे जबाबदार असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यायलाच हवा. यासाठी मी स्वतः सुद्धा त्याचा पाठपुरावा करणार आहे. शाळेमध्ये विद्या शिकवली गेली पाहिजे, आत्मविश्वास मुलींमध्ये रुजवला गेला पाहिजे. तिथे असा लज्जेचा बाजार मांडत असतील तर ते कदापि खपवून घेतलं जाणार नाही.
या घृणास्पद प्रकाराबद्दल पोलिसांनी बुधवारी मुख्याध्यापिकेसह चार शिक्षिका, महिला सफाई कामगार आणि दोन संस्थाचालकावर पॉक्सोचा गुन्हा दाखल केला आहे. तर मुख्याध्यापिका आणि सफाई कामगार महिलेला अटकही करण्यात आली आहे.
तुम्हाला जे काल तुम्ही चेकअप केलं ते को- कोणाच्या सांगण्यावर? प्रिन्सिपल मॅडम त्यांनी काय सांगितलं?
आम्ही स्वतःहून काय केलं नाही. प्रिन्सिपल मॅम बोलली जाऊन चेक कर, त्या खोट्या बोलतात का काय, जाऊन चेक कर, केलं चेक.
किती मुलींना चेकअप केलं?
आता बरं होत्या दहा पाच काय मुली काय चांगल्या जास्तीच्या होत्या. आणि आम्ही नव्हते, तिघी जणी होतो आम्ही.
कशा कारणास्तव चेकअप करा?
मुलींना चेक केलंय.